तर घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला अटक करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
15 जुलै रोजी राबोडी पोलीस स्टेशन येथे सिगारेटच्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे घटक पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड, API Ghuge आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. याच्यामध्ये ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये CCTV footage असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून आरोपी निष्पन्न करण्यात आले, ज्यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झाले. एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे, दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटीदार हा राहणारा राजस्थानचा आहे. असे 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं, कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सिगारेटचे बॉक्स, त्याचबरोबर चांदीच्या काही वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल एकूण 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे, जप्त करण्यात आलेला आहे. तिन्ही आरोपींना मान्य न्यायालयाने उद्यापर्यंत दिनांक 8 रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. तर सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराज्यीय किंवा विविध राज्यामध्ये यांनी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी या टोळीनं आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
तर अधिक आरोपी का
अजून यांनी जे इतर ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून 3 आरोपी असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
त्यांची मोडत कधी?
हे जे गोडाऊन असतील, सिगारेटच्या वस्तू ठेवलेल्या किंवा बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील किंवा लिकरचे बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील, या गोडाऊनची ते रेकी करायचे. त्या गोडाऊनच्या जवळपासची 4 व्हीलर आणि 2 व्हीलर ते चोरी करायचे. त्या 4 व्हीलरमध्ये म्हणजे टेम्पो किंवा ट्रक सदृश अशा वाहनाची चोरी करून तो माल, त्या मुद्देमाल चोरी केलेला मुद्देमाल त्या वाहनामध्ये भरून तो पुढे त्याची विल्हेवाट लावत होता.
तर किती दिवस?
उद्यापर्यंत दिनांक 8 पर्यंत त्यांची पोलीस कोठडी आहे आणि हा जो त्यांनी चोरी केलेला मुद्देमाल आहे याचे रिसिव्हर राजस्थान किंवा इतर राज्यामध्ये देखील आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहोत.
आरोपीवरती याच्या अगोदर कुठले गुन्हे दाखल आहेत?
यामध्ये 2 आरोपी आहेत, महेंद्र मेघवाल आणि गणेश पाटीदार यांच्यावर पूर्वी गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये महेंद्र कुमार मेघवाल याच्यावर 14 गुन्हे दाखल आहेत आणि राजेश पाटीदार याच्यावर एकूण 24 गुन्हे दाखल आहेत.
तर किती मुद्देमाल जप्त केले?
एकूण 10 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
तर हिंदी.